Nashik Trimbakeshwar रोडवर विविध ठिकाणी निष्काळजीपणे उभे केलेले कंटेनर नागरिकांच्या जीवावर बेतू लागले आहेत. अशाच प्रकारे काल बुधवार सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास पिंपळगाव बहुला नजीक भावले वस्तीजवळ उभ्या असलेल्या एका भल्या मोठ्या कंटेनरवर दुचाकीस्वार आदळल्याने एक दुर्दैवी मृत्यू झाला. सातपूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कंटेनर क्रमांक NL 01 AG 8806 हा रस्त्याच्या कडेला उभा होता. यावर दुचाकी क्रमांक MH 15 HL 0127 आदळल्याने सौरभ मोतीराम मुळाने, राहणार पिंपरी, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक, गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेनंतर परिसरात संतापाची लाट उसळली. संतप्त नागरिकांनी अपघाताला कारणीभूत ठरलेल्या कंटेनरच्या काचा फोडल्या. या गोंधळात अनेक कंटेनर चालकांनी आपली वाहने जागेवरून हलवली. या प्रकरणामुळे पुन्हा एकदा रस्त्यावर बिनधास्तपणे उभ्या राहणाऱ्या कंटेनर्समुळे होणाऱ्या जीवघेण्या अपघाताचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Khandvi, GY Patil, Vishwas Patil, RA Jadhav, MP Bahiram यांच्या पथकाने घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. तर अशा घटना टाळण्यासाठी रस्त्यावर उभे असलेले अवैध कंटेनर्स तातडीने हटवण्यात यावे, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे.